सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली का नाकार लगा नाही लगा। नाही नाकारलं का हे नाकारलं का सांगा सरडा सकाळी माया घरासमोर चालला होता आदित्य ठाकरेंचा या केस संबंध असेल त्याची काळजी कोंड घे त्याचे एवढे फोटो नागडे उकडे फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही गिरीट सोमयाची बायपा आत्महत्या करायला चालली होती दिशा चालियन प्रकरण आज पुन्हा प्रकाश जोत आलं या संदर्भात मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेत एक ठराव मांडला व आदित्य ठाकरे यांना अटक करा अशी मागणी केली त्यानंतर ठाकरेचे फायरब्रँड नेते अनिल परब यांनी पूर्ण इतिहास उकरून काढला आदित्य ठाकरेंची केस कोर्टात सुरू आहे कोर्ट काय निर्णय घेईल ते घेईल पण या मनीषा कायंदे सरड्यापेक्षा वेगाने रंग बदलला तुमचा तो गोरे त्याचे उघडे नागडे फोटो बाहेर आले तेव्हा तुमचं तोंड शिवलं होतं का अरे त्या सोमय्याची बायको तर आत्महत्या करायला चालली होती तेव्हा तुमच्या तोंडात काय केलं होतं असं म्हणत परवांनी भाजप आणि शिंदे गटाच्या मंत्र्याची बोलतीच बंद केली या सभागृहात जे काही निर्णय होतात याची दखल देश पातळीवरती घेतली जाते या सभागृहात जे रुलिंग दिले जातात याची देखील दखल देश पातळीवरती केली जाते मी ज्या काही दिवसामध्ये ज्या काही रुलिंग बघतोय या नियमबाह्य रुलिंग्स केवळ तुमच्या रुलिंग्स हायकोर्टला चॅलेंज करता येत नाही या एका शाडोखाली किंवा एका अमरेला खाली हवं तशा रुलिंग दिल्या जात आहेत घटनेची पायमल्ली होते घटना तोडली मोडली जाते कारण मी दोन्ही मी काल देखील सगळ्या वरिष्ठ वकिलांना जे घटनेचे तज्ज्ञ आहेत या तज्ज्ञ वकिलांशी बोलून मी माझं मत मांडतोय घटनेची आपण दोन दिवस आपल्या सभागृहात बैठक होणार आहे त्या दिवशी मी सविस्तर बोलीन घटनेबद्दल की कशी घटनेची मोडतोड या सभागृहामध्ये होते पण महत्वाचा विषय असा आहे की बिझनेस ऑफ द हाऊसचा एक आपल्याकडे प्रथा परंपरा आहे आपल्याकडे जे काय बिझनेस येतो तो, तो आपल्याकडे ले लेखी स्वरूपात येतो आणि बिझनेस खाली वर करायचा अधिकार हा तुम्हाला आहे पण तो तुम्हाला करताना हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो असा एकतर्फी करता येत नाही हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो संसदीय कार्यमंत्र्यांना विश्वासात घ्यावं लागतं संसदीय कार्यमंत्री सभागृहात टेबल करतात हाऊसचा कन्सेन्स घेतात आणि त्याच्यानंतर खालीवर करायचा अधिकार हा आपला आहे आम्ही त्या अधिकारात पण जात नाही पण आजकाल काय चाललंय पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये अविश्वास विश्वासाचा ठराव येतो रिमोवलच्या प्रस्तावाला आम्हाला चौदा दिवसाची नोटीस त्याच्यानंतर सात दिवस आणि त्यांच्या प्रस्तावाला पॉईंट ऑफ प्रोसिजर पॉईंट ऑफ प्रोसिजर किंवा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन जी आहे इन्फॉर्मेशन कुठली द्यावी लागते जे जगाला माहित नाही आहे परंतु मला कळलंय आणि मला सभागृह चालू असताना पहिलं सभागृहात येऊन सांगायचंय म्हणून मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून द्यावी लागते माहिती आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेले पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत टी चौकशी झाली टीच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल टेबल केला, केला दीड वर्ष ज्या टीच्या अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅट्रो आहे कोर्टाच्या समोर आहे न्याय प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशनमध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी पेस्ट पिटिशन आहे हे कोण करते आम्हाला न कळलं एवढे आम्ही मूर्ख आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात द्यायला काय निर्णय द्यायचा आहे ते कोर्टाला कोर्टाचा अधिकार आहे मॅटर सब्ज्युडाईज असताना तुम्ही कसं टर्नवडाल आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही आम्हाला काय माहित नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेचं त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केलंय त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने ज्यावेळेला चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नाही याची प्रचिती देशवासिया आलेली आहे दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थैतयात केला आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेल्या द्या ह्या काय कायदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली उपसभापतीकडे लक्ष लागलंय त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण ना सरडा सकाळी बाळा घरासमोर चालला होता सरडा बसा काय चाललंय काय चाललंय काय चाललंय सभापती बोलाय मला मला परवानगी दिली आहे मला संरक्षण द्या काय चाललंय सभापती खाली बसवा याला खाली बसवा सभापती मोदय माझं म्हणणं आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट आर एसआयटी रिपोर्ट सबमिट नाही केला कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवे सांगितली संजय राठोड ची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड तोंडुकडत त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघडे जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही काय चाललंय काय फक्त काय ठरवून करायचंय हा जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची मागणी करा जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचा लपाव म्हणून तुम्ही करता आता काय त्यांचा त्यांनी बोला ना किरीट सोमायाचा किरीट सोमयाची बायको आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय नाही झाली किरीट सोमयाचा दिला व्हिडिओ त्याची चौकशी शिक्षण मंत्री दादा भूषण त्याची चौकशी करता सभापती महोदय सन्माननीय ज्येष्ठ साहेब का जागेवर बसा पण आपण आपण अभ्यासू आहात आपण वकील आहात आप। आपण जागेवर शांतता ठेवा आपण या ठिकाणी वक्तव्य क्रांतदार आका जरा बसा माननीय सभापती महोदयांच्या सभापती महोदयांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्यांना नियम कायदे त्यांनी शिकवायला घेते सभापती महोदय आणि एका महिलेच्या संदर्भामध्ये एका महिला आमदार महोदयांच्या संदर्भामध्ये रंग बदलले ही टीका टिप्पणी करणं योग्य आहे का आपण सभापती महोदय हा महिला अपमान आहे हा महिला पण आहे सभापती बोलत चित्राग आपण जरा खाली बसा दादा बसा बोला आपण या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका